कोपरगाव शहरात गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर गोदावरी लहान पुलाकडे जाणाऱ्या ऐन वर्दळीच्या रस्त्यावर गोळीबाराची घटना घडल्याने कोपरगाव शहरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील गोदावरी नदी शेजारी असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरासमोरच्या रस्त्यावर दुपारी 4 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जुन्या वादातून गोळीबार झाल्याची घटना घडली असून यात एक 36 वर्षीय युवक तन्वीर रंगरेज, राहणार सुभाषनगर, हा गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. सदरच्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने व कोपरगाव शहर police निरीक्षक भगवान मथुरे आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पुढील तपास सध्या police हे करीत आहेत. माझं गाव चॅनल, वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.